एकही पैशाचं काम न करता पूर्ण कम्प्लिशन सर्टिफिकेट देऊन शंभर टक्के काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिल तयार करून म्हणजे एमबीज रेकॉर्ड केल्या. ह्या लोकांना की ज्या ह्या पद्धतीनं ज्यांच्या ह्याच्यावर इतका माज चढलाय ना, त्यांना बेल पण नाही भेटली पाहिजे. मी बारकाईने जातोय, विशेष लक्ष देणार, यांना बेल पण भेटू नये अशा अवस्थेपर्यंत मला यांना न्यायचंय. कारण की असं जर थोपवत राहिलं तर गोरगरिबांचा पैसा आहे ना हा.
जिल्हा परिषदेच्या अनेक कामात उघडपणे भ्रष्टाचार झाला असून आमदार प्रशांत बंब यांनी शुक्रवार रोजी पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिली आहे. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात ही पत्रकार परिषद पार पडली. गंगापूर खुलताबादचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषदेत आढावा घेत ग्रामीण भागातील तसेच गंगापूर खुलताबाद तालुक्यातील रस्ते, आरोग्य केंद्राच्या बांधकामातील अनागोंदी आणि भ्रष्टाचार उघड केला आहे. अनेक ठेकेदार कंत्राटदारांनी कामात केलेली कुचराई तसेच ग्रामीण भागातील रस्ते, आरोग्य केंद्राचे प्रलंबित कामे यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर पुराव्यासह आमदार प्रशांत बंब यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. याबाबतचे पुरावे त्यांनी सादर केले आहे.
तर नेमका काय आरोप आहे तुमचा आणि कुठले कुठले प्रकरण आहे, घोटाळा काय आहे?
आज मी जिल्हा परिषदला ॲक्च्युली माननीय सी ओ साहेबांना भेटायला आलो होतो, कारण की मी काही बाबी जिल्हा परिषदला गेल्या चार महिन्यापासून लक्षात आणून देत आहे, खास करून तीन महिन्यापासून. आणि त्यातले तीन चार बाबी अशा आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये आठ रस्ते व बिल्डिंग्स मिळून जवळपास चार कोटी सत्तर लाख रुपयाच्या आसपास कामे फक्त प्लिंथ लेवलला केली, सगळ्या शाळा खुल्या झाल्या असं पूर्ण बिल्स रेकॉर्ड केले. काही रस्ते एकही पैशाचं काम न करता पूर्ण कम्प्लिशन सर्टिफिकेट देऊन शंभर टक्के काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिल तयार करून म्हणजे एमबीज रेकॉर्ड केल्या आणि त्यावरचे बिलही तयार केले. आणि नुसते बिल तयार केली नाही, भयंकर म्हणजे असं आहे की या सगळ्या करप्शनमध्ये म्हणजे एम्बेझलमेंटमध्ये कॅफो सामील आहेत. कॅफो साहेबांनी कोणतेही कागदपत्र न बघता, म्हणजे नियम असा आहे अकाउंट कोड बुकचा की कॅफो साहेबांनी त्या सुरुवातीला कामाचा रस्ता सुरू करण्याच्या अगोदर किंवा बिल्डिंगचं काम सुरू करण्या अगोदरचे लॅटलॉंग सह जीपीएसचे फोटोग्राफ्स, नंतर आर ए बिल असेल तर त्यावेळेचं बांधकाम झालेल्याचे फोटोग्राफ्स किंवा फायनल बिल झाला असेल तर फायनल्सचे जीपीएस द्वारे लॅटलॉंग सह फोटोग्राफ्स, नंतर सर्व व्हाउचर्स, जर डांबरी रस्त्याचं काम असेल तर डांबराचे चलन्स, नंतर सर्व बिल्स हे सगळे चेक केले पाहिजे. पण कॅफो साहेबांनी काहीही चेक न करता जसे खालून बिल आलेत आणि कॅफोच्या खाली ऑडिटर असतात, अगोदर ते सर्व बघतात, मग ते असिस्टंट कॅफोकडे पाठवतात, मग ते सगळं चेक करतात आणि नंतर ते कॅफोकडे पाठवतात. ह्या तिन्ही पायऱ्यांवर त्या सगळ्यांनी ह्या गोष्टी क्रॉस चेक केल्याच पाहिजेत. यांनी कोणत्याही गोष्टी चेक केलेल्या नाहीत आणि जवळपास चार कोटी रुपये हे ऑलरेडी उचलण्यात आलेले आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये. दोन हजार चोवीस मध्ये आजचे कार्यकारी अभियंता आणि त्याच्या अगोदरचे कार्यकारी अभियंता हे दोन्ही जण होते, दोन्हींच्या काळामध्ये ही बाब घडलेली आहे. आणि आता जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भयंकर असं एक केलं, ज्या ठिकाणी मी स्वतः त्यांना घेऊन इन्स्पेक्शन करून आलो. चार रस्ते जवळपास अडीच कोटी रुपयांचे रस्ते, ज्या रस्त्याचं काहीही काम झालेलं नाही तरी त्याचे काम पूर्ण झाल्याचे दाखवून भासवून एमबीज रेकॉर्ड केल्यात. आणि एमबीज अशा रेकॉर्ड केल्या, जसं आपण एस्टिमेट बनवतो सेम तसंच तसं टाईप त्यांनी त्या एमबी मध्ये करून टाकलं. इतका भयानक प्रकार त्यांनी केला. आणि ते करून जिल्हा परिषदल्या सगळ्या पायऱ्या पार करून कॅफो पर्यंतच्या सह्या करून आता ते शासनाला पैसे द्यावेच लागतील. शासनाच्या अकाउंट मधनं पैसे ते म्हणजे कॅफोनी सही केली म्हणजे ते पैसे अदा करण्यात आलेले असतात, पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले नाहीत. परंतु जे षडयंत्र होतं मागच्या सारख्याच ते माझ्या लक्षात आल्याबरोबर ते मी थांबवलं. ते पैसे आज तागायत गव्हर्नमेंटकडनं गेले नाहीत, परंतु कॅफोसह त्यांनी हे सगळं एम्बेझलमेंट करून ठेवलेलं होतं, मिसअप्रोप्रिएशन करून ठेवलेलं होतं. असा आजचा हा भाग होता. तिसरा मुद्दा असा आहे पुन्हा की कित्येक कामं यांनी समजा वरती शीर्षक दिलं की आमचे क्वार्टर्सचं काम आणि अनुषंगिक रस्ते आणि म्हणजे अनुषंगिक काम असं नाव देऊन टाकायचं आणि फक्त चार लाख रुपयामध्ये झालेला रस्ता त्याच्यामध्ये अठरा लाख रुपये दाखवून रस्ता पार म्हणजे आजच तो पूर्ण फाटलेला आहे, चार ते सहा महिने झाले रस्ता बनून आणि तार फेन्सिंग सुद्धा अशा टाईपचे करून त्यांनी बारा कामं अशा माझ्या निदर्शनास आली. तेव्हापासून मी कॅशबुक मागवले आणि तेव्हापासूनच्या चौकशा केल्या तर बारा कामं अशी सापडलेली आहेत की ज्याच्यामध्ये काम काही प्रमाणात झालं, बाकीचं काम थातूर मातूर काहीतरी दाखवून आणि ते सुद्धा पैसे यांनी उचललेले आहेत. असा आजचा हा प्रकार होता. आणि यावर मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याबरोबर गेल्या दोन महिन्यापूर्वी बैठक घेतली होती या खास बाबतीमध्ये आणि त्यांना मी सांगितलं होतं पुराव्यासह की बाबा रे हे असं असं घडलेलं आहे. तर त्यांनी चौकशी लावताना त्यांचं असं म्हणणं आहे आज की मी ज्यांच्याकडे चौकशी दिली त्यांनी ती चौकशीच केली नाही.
त्यांनी चौकशीच केली नाही आणि आता ते त्यांची ट्रान्सफर झाली म्हणून आता मी दुसऱ्याकडनं ताबडतोब चौकशी केली आहे म्हणून. आणि त्याच्याही पुढे आणखीन काही बाबी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ऍडिशनल सीओ श्री शिरसीकर साहेब यांच्या अखत्यारीतमध्ये चार जणांची त्यांनी कमिटी बसवून आणि आता आम्ही इन्क्वायरी करतोय त्या बाबतीतली आणि आठ दिवसात रिपोर्ट देतोय असं ते म्हणतायत. इतक्यापर्यंतचा विषय आलेला आहे. मी या सगळ्यांवर लाचलुचपत खात्यामार्फत चौकशीची मागणी केलेली आहे. त्यांनी अँटी करप्शन मध्ये करून यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या सीज केल्या पाहिजे. हे सगळे जण आता आपल्या मालमत्ता विकून, कारण की पैसे देण्याची वेळ येणार आहे, पुन्हा शासन दरबारी हे पैसे भरण्याची वेळ येणार आहे, तर त्याच्यातनं ते वाचू नये. आणि सगळ्या बाबी तंतोतंत मी याच्याकरता बघतोय की यांना बेल भेटू नये. यांना एकदा अरेस्ट झाल्यानंतर या बाबतीतली त्यांना कोणत्याही प्रकारची बेल भेटू नये, कारण सगळ्या पुराव्यांसह कागदपत्रांसह मी ही चौकशी माझ्या लेवलवर पूर्ण केली आहे आणि आता त्यांची वाट बघतोय.
कुणा कुणावर तुमचा आक्षेप आहे? अधिकारी कोण कोण?
अधिकारी माझे म्हणजे आजचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत ते आहेत, डेप्युटी
सर, प्रश्न असा आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये पूर्वी आणि आता या दोन्ही भागामध्ये कोण कोण अधिकारी आहेत, त्याची नावासकट यादी तुम्ही सांगू शकता का?
मी आत्ताचे मग त्यावेळेचे कार्यकारी अधिकारी कोण होते मागच्या वेळेला? शाखावार म्हणून होते ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांनी हा प्रकार केला काही प्रमाणामध्ये, पण जास्त प्रकार आत्ता जे काकड साहेब आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांनी हे सर्रास केलेलं आहे. ते जवळपास ऑक्टोबरमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात मी जे जाऊन इन्स्पेक्शन केले हे त्यांच्या कार्यकाळातले सर्वात जास्त आहे. शाखावारांचे पण दोन किंवा तीन भेटलेले आहेत आणि त्याच्या खाली डेप्युटी इंजिनियर सातपुते साहेब आहेत. आणि महत्वाचं मला वाटतं पाटील साहेब कॅफो, जे आता त्यांची ट्रान्सफर झाली चार आठ आठ दिवसापूर्वीच मला वाटतं ट्रान्सफर झाली, आता नवीन कॅफो आलेत, पण जे जुने कॅफो होते आणि असिस्टंट कॅफो मिस्टर घुसिंगे आणि त्यांच्या खाली ऑडिटर कोण होते पितांबरे, हे सगळेजण, कारण की यांची महत्वाची जबाबदारी होती. पाटील, कॅफो, घुसिंगे आणि पितांबरे हे सर्व दोषी आहेत त्याच्यामध्ये. यांनी सगळ्यांनी मिळून करप्शन केलेलं आहे आणि एम्बेझलमेंट केलेली आहे.
सर, किती रुपये उचलले आणि किती रुपये तुम्ही थांबवले?
चार कोटी चार कोटी आणि काही वरती असे उचलण्यात आलेले आहेत आणि जवळपास दोन कोटी चाळीस लाख रुपये मी थांबवलेले आहेत.
यामध्ये कॅफो पुरतं मर्यादित आहे का तत्कालीन सीईओ किंवा वरिष्ठ अधिकारी यामध्ये सहभागी आहेत? किंवा नुसता कॅफो एवढ्या मोठ्या रुपयांचा घोटाळा करू शकतो का?
नाही, याच्यामध्ये माझा स्पष्ट म्हणजे आरोप आहे की तत्कालीन सीओ श्री मीना, जे विकास मीना साहेब जे होते त्यांच्या बाबतीमध्ये मी हा पहिलाच माझा अनुभव नाहीये. मी त्यांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये एकशे चौऱ्याहत्तर कामं ज्या सीओ साहेबांनी याच मीटिंग हॉलमध्ये अहवाल दिला होता की सगळी कामं पूर्ण झाली आणि क्वालिटी झालेली आहे, ती क्रॉस करून मी त्यांना अहवाल दिला व्हिडिओग्राफीमध्ये आणि याच्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये की ही कामं खरोखर निकृष्ट झालेली आहे आणि झालेली नाही आहे. म्हणून विकास मीना साहेब सुद्धा त्यांच्या कार्यकाळात हे सगळे करप्शनचे मोठे प्रकार झालेले आहेत. विकास मीना साहेब जे होते त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि हे रस्त्यांची कामं पण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे बिलं. विशेष काय होतं की त्या सीओ साहेबांना, मीना साहेबांना लक्षात आणून दिल्यानंतर सुद्धा, म्हणजे जर अशा मोठ्या बाबी लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना झोप नाही आली पाहिजे, दुसऱ्या दिवशी त्यांनी गाडी काढली पाहिजे, खरोखर हे आमदार बोलतात ते बरोबर आहे की नाही हे चेक केलं पाहिजे, किंवा किमान त्यांच्या अधीनस्थ दुसऱ्या अधिकाऱ्यांना पाठवून त्याची शहानिशा केली पाहिजे. तसं काही न करता नुसत्या चौकशा चौकशा. माझे एक्केचाळीस रिमाइंडर्स आहेत त्यांना, एक्केचाळीस पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आणि ह्याच्या बाबतीमधले आठ रिमाइंडर्स माझ्या पीडब्ल्यूडीच्या बाबतीमध्ये, पण त्यांनी कोणतीही कार्यवाही त्यांच्या पदाला जी करणं त्यांना अपेक्षित होतं ती केलेली नाहीयेत. म्हणून माननीय विकास मीना साहेब हे याच्यामध्ये तंतोतंत जोशी मला दोषी मला ते आढळत आहे.
जे ई किंवा इतर अधिकारी आहेत ज्यांनी ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली, त्यांनाच तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्याकडून काय नेमकं वस्तुस्थिती आहे ही लिहून घेतलं असं कळतंय, नेमकं त्याच्याबद्दल काय काय केलं?
आणि मला जेव्हा कळलं की असा असा प्रकार यांचा चालू आहे तर मी त्याच एक्झिक्युटिव्ह साहेब, शाखा अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर यांच्या समवेत गेलो, व्हिडिओग्राफी केली, त्यांना विचारलं मी त्यावेळेला प्रश्न, त्यांनी लिहून दिलं की हो आम्ही म्हणजे काम न करता याच्यातले बिलं तयार केलेले आहेत आणि हे बिलं आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही थांबवलेले आहेत. आणि सगळ्या चारीच्या चारी व्हिडिओग्राफी घेऊन मी त्यांना म्हणजे जे बाकीची कामं होती इतर ते ते करण्याचा प्रयत्न म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. मी सांगितलं ह्याचे अगोदर रेकॉर्डवर येऊ द्या की हे कामं न करता तुम्ही पैसे उचललेले आहेत किंवा बिलं तयार करून कम्प्लिशन सर्टिफिकेट पण देऊन टाकलेले आहेत, ते मी त्यांना घेऊन जाऊन केलेलं होतं त्या दिवशी.
यात वारंवार आरोप होतोय की हे सगळे कामं तुमच्याच कार्यकर्त्यांची होती किंवा कॉन्ट्रॅक्टर तुमचेच दिसते, यात कितपत तथ्य?
म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं तुमचेच म्हणजे
म्हणजे बनकर जे होते त्यांनी वारंवार आरोप केले, आमदार प्रशांत बंब यांचेच कार्यकर्ते होते, त्यांनीच काम न करता बिलं उचलले.
कोणत्याही कार्यकर्त्यांना कामं घेण्याचे पॉवर्स नाहीत. याच्यामध्ये रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर असतात. मला कोणत्याही बाबतीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्यांना ही कामं सगळी टेंडर प्रोसिजरनी होतात. आणि बघा हे आज नाही बोलत आहे, हे जे बोलणारे आहेत हे सातत्याने बोलतात, त्यांची पण तक्रार होती. उलट त्यांनी निदर्शनास मला काही गोष्टी आणून दिल्यावर मी पण त्यांना फोन करून सांगितलं की ही गोष्ट तुम्ही मला चांगली निदर्शनास आणून दिली म्हणून, ही गोष्ट त्यांची आहे. परंतु कोणत्याही कार्यकर्त्यांना देण्याचा आमदाराला पॉवर नाही किंवा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष तुम्ही सांगतात कोणतेही आमचे कार्यकर्ते कामच करत नाही, हे असले लफड्याचे काम आमच्याकडनं कधी होत नाही. आणि असं असलं असतं तर मी सुरुवातीपासून चौकशी लावायचा काय संबंध आला होता?
अधिकाऱ्यासह कंत्राटदारावर पण गुन्हा दाखल झाला.
काय म्हटलं?
कंत्राटदारावर पण.
नॅचरली मिलीभगतच असणार ना, मिलीभगतच असणार. मिलीभगत शिवाय थोडी होतं. कॅफोनवर झालं पाहिजे, असिस्टंट कॅफोवर झालं पाहिजे, ऑडिटरवर झालं पाहिजे, एक्झिक्युटिव्हवर झालं पाहिजे, डेप्टी जे जे याच्यामध्ये सामील आहेत इन्क्लुडिंग कॉन्ट्रॅक्टर, सगळ्यांवर झाला पाहिजे,
बरं, तुम्ही आठ रस्ते आणि इमारती आठ रस्ते आणि इमारती म्हटलेल्या आहेत.
झालाच पाहिजे.
इमारती कोणत्या कोणत्या आणि किती आहेत?
इमारती बघा, एक गुरुद्वाराची उपकेंद्र आहे, म्हणजे प्राथमिक उपकेंद्र बनवत होतं त्या ठिकाणी. त्याच्यानंतर शाळा खोल्या आहेत लासूर गावाच्या, शाळा खोल्या आहेत लासूर स्टेशनच्या, आणि आणखीन प्राथमिक उपकेंद्र शंकरपूरचा, शंकरपूरचा.
बरं,
ह्या चार इमारती आहेत आणि बाकीचे रस्ते आहेत. रस्ते आता समजा धामोरी टेंबापुरी किंवा तळपिंपरी महालक्ष्मी खेडा असले सगळे रस्ते आहेत. हे मी सगळे फोल्डर्स तुमच्याकरता तयार केलेले आहेत. याच्यामध्ये मी सगळे पुरावे म्हणजे इन्क्लुडिंग फोटोग्राफ सगळे मी तुम्हाला देणार आहेत. आता या बाबतीतल्या मी सगळ्या आता ह्या ज्या एमबीज आहेत, म्हणजे एमबीजवर जर तुम्ही बघितलं यांची एकाच दिवसाची रेकॉर्डिंग आहे सगळी, म्हणजे सगळी कामं एकाच दिवसात, एकाच दिवसाचा कॅफो आहे, एकाही इंजिनियरची सही नाहीये खाली. त्यांनी प्रत्येक वेळेला जेव्हा एमबी बनते तेव्हा डे टू डे त्यांची सही असली पाहिजे. याच्यावर कोणतीही सही यामध्ये नाही आहेत. कामाचे नावं सुद्धा मी याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि प्रत्येक कामाचं जसं समजा आता धामोरी ते टेंबापुरी हा रस्ता आहे, हा रस्ता याचे फोटोग्राफ जर तुम्ही बघितले या टाईपचे आहे, परंतु डांबरीकरण पूर्ण झाल्याचं रेकॉर्ड बिल केलेलं आहे आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट सुद्धा दिलेलं आहे. हे असे असेच सगळे रस्ते आहेत कम्प्लीट, म्हणजे रॉ अजून काही त्याच्यामध्ये काम झालेलं नाही.
शाळाच्या वर्गखोल्याचे फोटोग्राफ आहेत.
हो आहे, ते पण आहेत.
नहीं प्रशांत साहब, आपके रिजीम में, आपके कंस्टिट्यूंसी में, एक मिनट,
ए त्या शाळा खोलीचं काढ रे. हा एक, हा बोली बोली शाळा हा
आपके कंस्टिट्यूंसी में इस तरह का घटना घट रहा है, इतने दिन हो गए, तो आपने पहले ही मुद्दा क्यों नहीं उठाया? इतने गंभीर मामला, आपका गवर्नमेंट है, सब कुछ है, और अभी आप पत्रकार परिषद में
ते माझे पत्रकार हे दे काय सगळे पत्रव्यवहार झालेले आहे आतापर्यंत. कैसा होता है, जो हड़बड़ी में काम होता है तो वो काम फेल होता है, उनको बेल मिलती है. मैंने ये आपको दिया है, मैं जिस दिन से हुआ उस दिन से जो प्रोसीजर पूरा कर कर इनके ऊपर मैं गुने दाखिल होते वहां तक मैं गया हूं. जो हड़बड़ी में काम करते हैं सेम डे कर देते हैं, फिर कोर्ट उनको बेल दे डालता है क्योंकि उसके कोई प्रूफ्स नहीं होते. ये सारे प्रूफ्स मैं कोई छुपकर नहीं, इसी हॉल में बैठक भी ली गई थी, समझे. और उसके बाद में मैंने करीबन आठ लेटर दिए, एक दिन के लेटर नहीं है ये, वो उस दिन से है, अप्रैल से है. और उसके पहले मैंने पैसे भी रुका दिए थे वो टाइप के, समझे आप. और ये क्या हुआ था, इलेक्शन चल रहे थे हमारे अगस्त में, ये अगस्त में बिल उठाए गए थे कुछ, और ये जो बाद में अप्रैल के बाद मतलब इकतीस मार्च को ये बिल बनाकर इन्होंने तैयार कर दिए थे. और बोलने को क्या बोलते हैं, इकतीस मार्च का पैसा चले जाएगा इसलिए हमने रिकॉर्ड कर लिया. अरे कोई इकतीस मार्च का कोई इसको ऑब्स्टेकल नहीं था. एक दो काम जो इकतीस मार्च के थे भी, छह काम तो थे भी नहीं, और इकतीस मार्च के लिए पैसे रुकाना वो कोई ऐसा दो पांच टक्के काम नहीं हुआ, मतलब बचा हुआ था, पूरा हंड्रेड परसेंट काम नहीं किया हुआ था. तो आप जो बता रहे हैं कि तीन महीने से चल रहा है, तो मैं इसके सारे प्रूफ्स, जैसा अभी इंक्वायरी होती है, अभी मुझे इनका एंटी करप्शन में जाना है, एंटी करप्शन में इनको तो उसके लिए गवर्नमेंट की परमिशन लगती है. गवर्नमेंट की परमिशन लेने के लिए सारी प्राइमा फेसी इंक्वायरी होकर उस लेवल पर जाने के बाद ही मिलती है. मतलब गवर्नमेंट को भी नहीं बोलने के लिए कुछ जगह नहीं मिलनी चाहिए. सारे फोटोग्राफ्स आप अगर इसमें देखोगे तो कल तक के मैंने फोटोग्राफ्स दिया, उस दिन के फोटोग्राफ्स हैं, बीच में के फोटोग्राफ्स हैं, बीच में इन्होंने कोई प्रूफ्स नष्ट नहीं करना, पुरावे त्यांनी नष्ट करू नये हे पण मी बघून आणि कालचे पण लॅट लॉंगचे फोटोग्राफ्स दिलेले आहेत. म्हणून म्हणून जे कोणी सांग काय असतं माहिती का, आपलं वाटणं ही गोष्ट वेगळी आहे, पण कागद आहे ना माझे आणि मेलवर दिलेले आहेत. मी असं काही तारखा नाही टाकल्या, फक्त माझ्या मेलवरून त्यांना गेलेले आहेत.
ते शाळेचे फोटो दाखवा.
बरं, ते टेंबा टेंबापुरी रस्ता
हे शाळेचे फोटो दाखवा त्यांना.
कोण साहेब, ते टेंबापुरी रस्त्याचं काय प्रकरण आहे ते तेवढं सांगा.
ठीक आहे,
शंभर टक्के कामच नाही झालं म्हणून पैसे भरले, ते काय प्रकरण आहे टेंबापुरी ते रस्ता तेवढं एक सांगा.
फोल्डर देतो सगळ्यांना, फोल्डरच देतो. फोल्डर दे. हा, फोल्डरच.
चारी रस्ते त्याचे ना भाऊ, आपले चारी रस्ते दाखवा.
नाही, टेंबापुरीचं एक
हा टेंबापुरी त्याच्यातलाच आहे, त्याच्यातलाच एक भाग आहे.
धामोरी आणि टेंबापुरी
हो हो, हे बघा, धामोरी ते टेंबापुरी हा रस्ता झिरो झिरो ते तीन बर का. याच्यामध्ये हे आपण जे विचारलं त्याची स्थिती आजची अशी आहे, ही अशी आहे, त्याच्यानंतर ही अशी आहे सगळी लॅट लॉंग सह. हा जो तुम्ही विचारता ना धामोरी टेंबापुरी हा रस्ता आहे, तर त्या चार रस्त्यातलाच हा एक रस्ता आहे ज्याच्यामध्ये शंभर टक्के काम केल्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट सन्माननीय कार्यकारी अभियंता महोदयांनी बनवून ठेवलेलं आहे.
चारही रस्त्यांची अशीच अवस्था आहे आणि एकूण या चार रस्त्यांसाठी किती पैसे खर्च झाले?
चारही रस्त्यांची अशीच अवस्था आहे. दोन कोटी पन्नास लाख रुपये. हे बघा, चारी रस्त्यांचे नाव सांगतो मी आणि चारींचे एमबीज आहेत इथे. हा आहे धामोरी ते टेंबापुरी, सेम तसाच आहे. मांडवा ते पांढरहोळ सेम तसाच आहे. महालक्ष्मी खेडा ते तळपिंपरी तोही तसाच आहे. त्याच्यानंतर शिरसगाव ते एस एच थर्टी नाईन हा पण तसाच आहे, सेम आहे. त्याच्या खाली फोटोग्राफ्स पण लावलेले आहेत, ते मी तुम्हाला सर्वांना कॉपी देऊ लागलो. आणि ह्या ह्याच्यातल्या नमुना म्हणून एमबीज कॉपीज आहेत, याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट चेक केलेत मेजरमेंट, अशा सह्या डेप्युटी इंजिनियरच्या आहेत, डेप्युटी इंजिनियर साहेबांच्या आहेत आणि त्याच्या खाली एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांच्या पण सह्या आहेत.
कम्प्लिशन पण दिलेले सर्टिफिकेट आहेत ना?
कम्प्लिशन सर्टिफिकेट पण आहे, याच्यातच लागलेलं आहे. हो का, पुरे पूर्ण पुरावे देऊन लागलो.
आमदार साहेब, थोडक्यात सांगता का?
सगळे फोल्डर मी तुम्हाला देतोय. आणि एक थोडं अधिकची माहिती सांगतो.
थोडक्यात सांगा याचं, थोडक्यात सांगा थोडं.
हा
शाळांचं काय काय झालं, शाळांनी
बघा, ह्या ह्या शाळा खोल्या आहेत. ह्या शाळा खोल्या तुम्हाला दिसत असतील. हा पंधरा दोनचा आहे, कालचा फोटो दाखव रे, सव्वीस तारखेचा याच्यात आहे का? हा हे बघा, हे जेव्हा त्यांनी बिल अदा केली, हा नाही ज्या हा पूर्ण पैसे उचलले तेव्हा तेव्हा हे असं होतं, ठीक आहे.
त्याचे पैसे उचलले, ते पैसे उचलल्याचा गट्टा आहे.
परंतु सगळ्या खोल्या स्लॅब्स झाल्याचं भासवून पैसे उचलले पण याचे
पुढं बांधलंय का पण आता?
नाही ना. तुम्हाला आजचं दाखवतो मी, हे सव्वीस सहाच आहे, कालचं सव्वीस जूनचं. हे बघा, हे असंच आहे अजून.
याचे बिल उचलले.
हे कालचे रात्रीचे फोटो आहेत, काल दुपारचे. ह्याचे पण बिल उचलले, ह्याचे बिल. ह्यांनी काय केलंय मकलाशी, समजा आता उदाहरणार्थ चाळीस लाख रुपये किंवा ऐंशी लाख रुपये, फक्त चार पाच लाख रुपये बाजू बाजूला ठेवायचे, पंच्याहत्तर लाख सत्तर लाख उचलून घ्यायचे आणि दाखवायचं की आम्ही अजून पैसे नाही दिलेले पूर्ण. असं वाटतं माणसाला की बाबा तितकेच पैसे दिले असतील, असं काही नाही आहे. आणि जर तसं आहे मग पूर्ण बिल कशाला तयार केलं, कम्प्लीट बिल कशाला तयार केलं?
जलजीवन मिशनच्या असतील किंवा बांधकाम विभागाच्या तुम्ही वारंवार तत्कालीन सीईओ कडे तक्रारी केल्या, ते सध्या प्रशासक आहे. एक आमदारांचं ते ऐकत नाही का? त्या तक्रारी पुढे काय झालं?
नाही, एक गोष्ट नक्की आहे की काही अधिकाऱ्यांना आहे ना आता धाक नावाची गोष्ट उरलेली नाही. काय कशा करता आपण आहोत, काय केलं पाहिजे, म्हणजे उच्च पदस्थ अधिकारी सांगतोय, एका माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांना एक आमदार पाच पाच वेळेला बैठका घेऊन सांगतो आहे, त्यानंतर पुरावे देतो आहे, सगळं केल्यानंतर ते करत नाही. म्हणून तर आता एका I S ऑफिसरच्या विरोधात आम्ही सहसा बोलत नाही, कारण की कित्येक मित्र आहेत आमचे चांगले आहेत, सगळे चांगले आहेत, पण हे जे दोन पाच टक्के आहेत, हे आहेत कमिशनर आहेत इथले, हे हे असले जे विचित्र लोक भरलेले आहेत ना, त्यांच्या बाबतीत आता बोलावं लागेल.
याची तक्रार मुख्यमंत्र्याकडे का करत नाही?
काय काय म्हटलंय?
यांची तक्रार जर हे ऐकत नसेल.
नाही बघा, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला कशा करता दिलंय मतदारसंघामध्ये, आम्हाला जे करायला दिलं ना, मी बरोबर करू लागलो. सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना ज्या वेळेला वेळ येईल सांगण्याची त्यावेळेला सांगू.
हा, तुम्ही फक्त तुमच्या मतदारसंघापुरता हा प्रश्न विचारला, सेम परिस्थिती ही जिल्हाभरात असणार आहे का?
बहुतेक बहुतेक कारण की कारण की जसं तुम्ही आता मला अगोदर विचारलं ना, एकाने सांगितलं की तुमच्या मतदारसंघात वगैरे वगैरे, म्हणजे मी इतकं सगळं करून माझ्याकडे इतकी हिंमत करतात, तर बाकीच्या ठिकाणी पण करतच असणार, शंभर टक्के करत असणार.
तिकडे तर वरून खालीपर्यंत बिल सब.
<laughs>
सर, माझा एक प्रश्न आहे.
हा बोला.
सध्या ना जिल्ह्यामध्ये एक हजार चौऱ्याहत्तर शाळा आहेत असं निदर्शनास आलेलं आहे. त्याच्या दुरुस्तीसाठी ना अं, जिल्हा नियोजन समितीकडे सत्तर कोटीची मागणी केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, नवीन वर्ग खोल्यांच्या बांधकामासाठी सत्तर कोटी आणि ज्या दुरुस्त करायच्या त्यासाठी अडतीस कोटी सत्याहत्तर लाखाची मागणी केली आहे. तर याच्यामध्ये पूर्वीचे कामं न होता ह्या सगळ्या पुन्हा पुन्हा त्याच त्याच शाळा ऍड केल्या जातात का काय मग बांधकामासाठी?
हे होऊ शकतं ना. बघा, माझ्याकडे आता पुरावे नाही तर मी त्या बाबतीत बोलू शकत नाही, पण माझ्याकडे पुरावे आहे. शाळेचं तुम्हाला मी आता जे फोल्डर देतोय, शाळेचं वॉल कंपाऊंड बर का जुनं आहे, चाळीस वर्षापूर्वीचं, त्याला आत्ता केल्याचं दाखवलं. आम्ही त्या मुख्याध्यापकाचा आणि त्यांचा पंचनामा पण करून आणला, सरपंचाचा पण पंचनामा करून आणला, त्यांनी लिहून दिलं आम्हाला पुन्हा, आणि ते दिसतं पण ढळढळीत. तुम्हाला फोटोग्राफ्समध्ये पण ताबडतोब लक्षात येईल की मागचाच वॉल कंपाऊंड हा आत्ताचा दाखवण्यात आला आणि त्याचे पैसे काढण्यात आले. असं शाळेच्या खोल्याच्या बाबतीमध्ये पण घडत असेल, म्हणून आता मी एक मोहीम हातात घेतली आहे. हा आता हा वॉल कंपाऊंड, हा काय नवा नवी वॉल वॉल कंपाऊंड आहे का? बघून घ्या, तुम्हाला सगळं देऊ लागलो मी, आणि लाईट लॉंग पण काढलेले आहेत. म्हणजे असले प्रकार, विषय काय मध्ये का, ह्या लोकांना ही ज्या ह्या पद्धतीनं ज्यांच्या ह्याच्यावर इतका माज चढलाय ना, यांना बेल पण नाही भेटले पाहिजे. यांना काही जण वरिष्ठ अधिकारी मुद्दाम असे काही रिपोर्ट बनवतात, किंतु परंतु असे वाटते तसे वाटते. रिपोर्टची एक सिस्टम आहे, रिपोर्टमध्ये असं नाही चालत की मला असे रिपोर्ट रिपोर्टची पद्धती आणि कायदा असा आहे, हो म्हणा किंवा नाही म्हणा, हे झालं म्हणा किंवा नाही झालं म्हणा, किंतु परंतु बोलण्याची गोष्ट गेली. जेव्हा तुम्ही बिल अदा केलं, बिल बिल रेकॉर्ड केलं, त्यावेळेला संपलं. आणि म्हणून अशांना कोर्टामध्ये ताबडतोब बेल का मिळते? कारण की सन्माननीय न्यायालय हे जे समोर येईल ते बघून निर्णय घेतात. आणि म्हणून मी बारकाईने जातोय, विशेष लक्ष देणार, यांना बेल पण भेटू नये अशा अवस्थेपर्यंत मला यांना न्यायचंय. कारण की असं जर थोपवत राहिलं तर गोरगरिबांचा पैसा आहे ना हा, म्हणजे नुसत्या सिग्नलवर विचार जे गरीब आहेत त्यांचा पैसा आहे हा सगळा. असं
और साड़ी अधिवेशन में उठाने वाले क्या सर ऐसा कुछ मामला
नंतर आपण
क्या चीज
अधिवेशन में उठाएंगे ये मामला?
अभी अभी ये सब इसका जो चल रहा है इनको करने दो. इन्होंने मुझे आज बताया, मैंने जी इनका मीटिंग लिया अभी, आ, ये शिरसीकर साहब ने मुझे बताया कि मैं सात दिन के अंदर में इसका पूरा रिपोर्ट डिटेल में बनाकर शासन को भेज रहा हूं. अगर उन्होंने बराबर नहीं भेजा तो फिर उठाएंगे हंड्रेड परसेंट.
एक तुमच्या मतदारसंघातील प्रश्न आहे. बोडखा नावाचं गाव आहे, तिथं जिल्हा परिषदची शाळा दोन हजार बावीसलाच या ठिकाणी बीएनसीने सांगितलं की ही पाडली पाहिजे. आता तिथं पाऊस पडतोय, वरून गळती आहे शाळा.
आणि खाली विद्यार्थी शिकतायत. अशी इतकी अवस्था बेकार का झाली आहे तुमच्या मतदारसंघातल्या किंवा इथल्या सगळ्या शाळांची, आणि तुम्ही काय करणार आहात याबाबत?
बघा, शाळा खोल्यांचा प्रश्न हा राज्यातला आहेच, ह्याच्यात काही हे नाहीये. मी आता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून एकशे बावीस शाळा, किती शाळा आहेत आपल्या? एकशे बावीस आहे ना? एकशे बावीस शाळा मंजूर करून आणलेल्या आहेत बरं का. फर्स्ट ह्याच्यामध्ये एकशे बावीस शाळा मंजूर करून आल्या आहेत, त्याच्यामध्ये बोडखा सुद्धा आहे. आता हजारो हजारो शाळा सगळीकडे आहेत. अवस्था शाळांची सगळ्याच नाही पण बऱ्याच शाळांची ही दयनीय अवस्था आहे. यामध्ये आम्ही सगळे आमदार महोदय मिळून एक पॉलिसी मॅटर असं बनवतोय की एखाद्या वर्षाचं तुम्ही काही काम बाजूला राहू द्या, परंतु सगळ्या शाळा खोल्या चांगल्या करा, या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत. Thank you.
सरांचा.